ऐका ओ संगीताबाई, कामं झाली का तुमची? झाले? कुठलं काय, आत्ता कपडे धुवायला लागले बाबा, आत्ता वाळवायला आले. तुमचं नशीब आहे बाबांनो, नशीब काढले तुम्ही लग्न करून, नाहीतर आमच्या घरात निस्ता तमाशा. कोण सकाळी आंघोळ करते, कोण दुपारी करते आणि कोण रात्री करते, काही पत्ता लागत नाही. आम्ही नुसतं कपडे धुवायचे, भांडी घासायचं, एवढंच काम करायचं. ह्याच्या पुढचं आम्हाला काय माहिती नाही. सासरा तर नुसतं दिवसभर पेपर वाचत असतो. काय माहिती तर ते पेपर वाचून वाचून कुठं लढाईला जाणार आहे का काय माहिती बाबा. आणि 17 वेळा त्या गॅस पुढं मरा, चा करा आणि काडी ओढा, बस कंटाळा आलाय बाबा. हो आहे की जाऊ. काय कामाची? कॅम्प्युटर कोर्स केलाय ना, कामाला जात्या, 2,500 रुपये पगार. मग तिचं कौतुक करणार ना तुम्ही घरात सासू. नुसतं तिच्या मागं गुळाला मासे चिटकल्यागत. आणि त्यावर माझा धीर, बाई बाई जरा काय बायकोला बोला अंगावरच मारायला येते की गं. आणि आमचं हे नुसतं कुत्र्यागत बोलायचं, कसली काय किंमत नाही आमची. चांगली आई म्हणत होती शिक शिक, मस्ती आली होती ना ग मला. शिकली असते तर चांगली गेली असते ना आता जॉबला. माझ्या जावागत टेलरिंगचा कोर्स केलाय. शाळेमध्ये जरा ना आम्हाला अक्कल ना काडीची, शिकताना लई मस्ती आली होती. टेलरिंगचा कोर्स केलाय शिवा, फाटकी कपडे आणि गोदड्या. तेव्हा नको झालं होतं शाळा शिकायला. आता पुसा फरशा. गरीब म्हणून माझा सगळ्यांनी अंदाज घेतलाय नुसता. नवऱ्याला म्हटलं मला पण नवीन दोन ड्रेस पाहिजेत. लगेच नवरा कसं म्हणतोय, कुठं जायचंय तुला आता ड्रेस घालून, आहेत ना दोन गाऊन घेऊन घेऊन दिल्यात ते. 2 वर्ष झालं की दोन गाऊन घेऊन दिल्यात असं म्हटल्यावर जॉबला जाणार आहेस काय, ते घरातलं करता करता अख्खा दिवस घालवतेस आणि ड्रेस घालून काय आणि फिरायचं का मिरवायचं तुला, असा म्हणतोय. मग काय करणार, मग आता किती वाटते पाहिजे ड्रेस घालायला म्हणून. लग्नाच्या अगोदर लई हौस आलती साड्या घालायची. आई म्हणत होती अगं ड्रेस घाल, ड्रेस घालायचं वय आहे तर पण ड्रेस घाल, लई तुला साड्यांची हौस आली. काय तेव्हा मला उठला होता मर्यायचा गोळा, आणि आता जेव्हा साडी घालायचं तेव्हा मला ड्रेस घालू वाटायले. झाले झाले कपडे झाले, आले आले सासूबाई.